Hello friends, welcome to our channel Easy Learn and Grow. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पंधरा ऑगस्ट या विषयावर अतिशय सुंदर व सोपा मराठी भाषण. भारतीय इतिहासात तो दिवस अमर झाला. भारतीय इतिहासात तो दिवस अमर झाला. पंधरा ऑगस्टला आमचा भारत स्वतंत्र झाला. पंधरा ऑगस्टला आमचा भारत स्वतंत्र झाला. आदरणीय प्राचार्य, शिक्षक, उपस्थित सर्व पाहुणे आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज आपण देशाचा सत्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. संपूर्ण देश स्वातंत्र्याच्या वर्धापन दिनाच्या उत्सवात मग्न झाला आहे. तसेच मला माझे विचार तुमच्यासमोर मांडण्याची संधी दिल्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हाच तो दिवस होता जेव्हा आपल्या देशाला ब्रिटिशांच्या दोनशे वर्षांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळाले. ब्रिटिश राजवटीत देशातील जनतेवर खूप अत्याचार झाले. इंग्रजांच्या अत्याचारातून देशातील जनतेची सुटका करण्यासाठी शेकडो स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान दिले. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, मंगल पांडे, राजगुरू, सुखदेव, बाळ गंगाधर यांसारख्या अनेक क्रांतिकारक आणि स्वातंत्र्य सैनिकांनी देशाला स्वतंत्र करण्यात मोलाचे योगदान दिले. या सर्व क्रांतिकारकांना आणि स्वातंत्र्य सैनिकांना श्रद्धांजली अर्पण करण्याचा हा दिवस आहे. मित्रांनो, दरवर्षी पंधरा ऑगस्ट हा दिवस येतो आणि आपण स्वतंत्र आहोत आणि स्वतंत्र राहू ही भावना आपल्या हृदयात आणि मनात जागृत होते. आजच्या या पवित्र दिवशी राष्ट्रध्वजाला वंदन करूया आणि राष्ट्राच्या कल्याणाचा संकल्प करूया. देशाच्या विकासासोबतच देशाची सुरक्षा आणि देशवासियांच्या कल्याणासाठी सदैव समर्पित राहण्याची शपथ घेऊया. तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.